नमस्कार, राम राम, जय कृष्ण हरी मंडळी. मी सागर गायके पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं अपडेट्स इन मराठीच्या डिजिटल वारी या सिरीज मध्ये. तर माऊली आपल्या सोबत जोडले गेले आहेत दिंडी क्रमांक 76. माऊलींच्या रथामागे चालणाऱ्या पालखी सोहळ्यामध्ये दिंडी क्रमांक 76, जिल्हा परभणी येथून माऊली आपल्यासोबत जोडले गेले आहेत आणि त्यांचा एक असा सुंदर असा अभंग संच, भजनाचा संच अशा एक चांगल्या पद्धतीने सुरू आहेत. आपण त्यांच्या श्रीमुखातून पांडुरंगाचे नामस्मरण, गवळणी, अजून जे काय गोष्टी असतील, त्या चांगल्या चांगल्या गोष्टी असतील त्या आपण ऐकूयात. आणि तुम्हालाही, तुम्ही जोडलेला असा, कारण तुम्हाला या प्रत्येक गोष्टीचा आनंद आम्ही देणार आहोत. माऊली, आपल्याबद्दल दोन शब्द सांगा आणि आपण एक यांचा संच घेऊयात.
रामकृष्ण हरी. विश्वमाऊली ज्ञानोबराच्या सोहळ्यामध्ये 1985 पासून चालत आलेला हा सोहळा, कारण वारी म्हणलं की लागला टकाळा पंढरीचा, कारण हा सुख सोहळा स्वर्गी नाही, कारण जगात वारी नाही अशी, कारण सर पंढरीची वारी आहे माझे घरी आणि कन करी तीर्थव्रत, व्रत एकादशी करीन उपवासी गाईन हरणीशी मुखी नाम, अशा नियमावलीप्रमाणे ज्ञानोबराच्या पालखीमध्ये पालखीच्या पाठीमागे 76 क्रमांकाची दिंडी पालम तालुक्यातून खोरस इथून येत आहे आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आलेली आहे.
बरोबर, पंढरीची वारी आहे.
दिंडीमध्ये जवळपास 1000 लोक आहेत.
वा,
कारण तुम्ही मुलाखत घ्यायला आलेत, मुलाखत घेतल्याबद्दल कारण आमच्या दिंडी क्रमांक 76च्या वतीनं, आमच्या वारकऱ्याच्या वतीनं टाळ्याच्या गजरामध्ये आपलं स्वागत आहे.
चला आपण एक हे घेऊयात चांगला भजन घेत्या, कोणता अभंग घेत्या की गवळण घेत्या?
जाऊ दे रे मला कृष्णाचे, जाऊ दे रे मला, जाऊ दे रे मला मथुरेला.
जाऊ हा ना ना थोडी जाऊ दे घाटा भरण्या यमुनेला. केवळ घेता का?
नाही ती नाही, ही चांगली.
बरं ठीक आहे, चल घ्या तुमच्या ह्याच्यात घ्या. चला चला या माऊली, चला रेडी. मोबाईल त्याच्याकडे ना. चला कोण आहे? थोडासा असं गॅप ठेवा म्हणजे सगळे दिसतील त्याच्यामध्ये.
थोडं असं, असं, असं बाबा.
हा, म्हणणारे कोण आहे? या मृदुंगचारी या पुढे या थोडेसे. हा चला घ्या.
अरे जाऊ दे रे मला, जाऊ दे रे मला मथुरेला, नंदलाला रे गोपाला, नंदलाला रे गोपाला.
काय काय
जाऊ दे रे मला, जाऊ दे रे मला,
उशीर झाला बाजाराला, उशीर झाला बाजाराला, नंदलाला रे गोपाला, नंदलाला रे गोपाला, नंदलाला रे गोपाला.
जाऊ दे रे मला, जाऊ दे रे मला, जाऊ दे रे मला मथुरेला, नंदलाला रे गोपाळा, नंदलाला रे गोपाळा.
गेला गवळणी साऱ्या, मथुरेच्या बाजाराला, नंदलाला रे गोपाला, नंदलाला रे गोपाला, नंदलाला रे गोपाला.
जाऊ दे रे मला, जाऊ दे रे मला मथुरेला, नंदलाला रे गोपाला.
निघून गेला गवळणी साट, निघून गेला गवळणी साट, अडवू नको आमुची वाट,
अडवू नको आमुची वाट.
आला बाजाराला, उशीर
आला बाजाराला,
आला रे गोपाला, नंदलाला रे गोपाला, नंदलाला रे गोपाला.
मला जाऊ दे रे मला, जाऊ दे रे मला, जाऊ दे रे मला मथुरेला, नंदलाला रे गोपाला, नंदलाला रे गोपाला.
एका जनार्दनी गवळण राधा,
एका जनार्दनी गवळण राधा,
एका जनार्दनी गवळण राधा,
एका जनार्दनी गवळण राधा,
कृष्ण सख्याची चढली बाधा,
कृष्ण सख्याची चढली बाधा,
कृष्ण सख्याची बाधा.
उशीर झाला बाजाराला,
उशीर झाला
बाजाराला.
हला हला. जाऊ दे रे मला, जाऊ दे रे मला, जाऊ दे रे मला, जाऊ दे रे मला, मला नंदलाला रे गोपाला, नंदलाला रे गोपाला, नंदलाला.
लगीन देवाचं लागत, लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग, लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग, लगीन देवाचं लागत,
देवाचं लागत, लगीन देवाचं लागत,
लगीन देवाचं लागत,
हो, देवाचं लागत, लगीन देवाचं लागत,
देवाचं लागत, लगीन देवाचं लागत,
लगीन देवाचं लागत. हो या पंढर
लागत, लगीन बाशिंग, लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग, लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग, लगीन देवाचं लागत.
पंढरपुरात
काही वाजत गाजत, काही वाजत गाजत.
काय काय कसं लागत?
सोन्याचं बाशिंग,
लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग, लगीन देवाचं लागत.
मंगलाष्टक घेता का?
आली लग्न.
वा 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 वा, क्या बात है.
पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
पंढरे पंढरे
माझे माहेर
पंढरे, माझे माहेर पंढरे पंढरे, माझे माहेर पंढरी पंढरे, माझे माहेर पंढरे, माझे माहेर पंढरे, माझे माहेर पंढरे. आहे भिवरेच्या तीरी, हो, आहे भिवरेच्या तीरी, माझे माहेर पंढरी पंढरे, माझे माहेर पंढरे पंढरे, माझे माहेर पंढरे. माझे माहेर पंढरे, माझे माहेर पंढरे, माझे माहेर पंढरे. आणि माझी आई, बाप आणि माझी आई, माझी विठ्ठल रखुमाई, हो माझी विठ्ठल रखुमाई, माझे माहेर पंढरी पंढरे, माझे माहेर पंढरे पंढरे, माझे माहेर पंढरे.
माझे माहेर पंढरे, माझे माहेर पंढरे.
माझी बहीण चंद्रभागा, माझी बहीण चंद्रभागा, करीत पाप भंग, करीत पाप भंग, माझे माहेर पंढरी पंढरे, माझे माहेर पंढरी पंढरे, माझे माहेर पंढरे.
माझे माहेर पंढरे, माझे माहेर पंढरे.
पुंडलिक आहे बंधो,
पुंडलिक आहे बंधो,
पुंडलिक आहे बंधू.
पुंडलिक आहे बंधू.
त्याची ख्याती काय सांगू, त्याची ख्याती काय सांगू, माझे माहेर पंढरी पंढरे, माझे माहेर पंढरी पंढरी, माझे माहेर पंढरे.
जाते रे माझे माहेर पंढरे, माझे माहेर पंढरे, पंढरे, माझे माहेर पंढरे.
एका जनार्दनी शरण, एका जनार्दनी शरण,
शरणा.
करी माहेराची आठवण, करी माहेराची आठवण, माझे माहेर पंढरी पंढरे, माझे माहेर पंढरी पंढरे, माझे माहेर पंढरे.
माझे माहेर पंढरे.
आहे बिवाराच्या तीरी, आहे बिवाराच्या तीरी, माझे माहेर पंढरी पंढरे, माझे माहेर पंढरी पंढरे, माझे माहेर पंढरे. आहे भीमरे
माझे माहेर
पंढरी पंढरे, माझे माहेर पंढरे पंढरे.
टाळा, टाळा, टाळा एकदा होत्या. टाळा सगट उद्या, टाळा सगट.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद सर. डिजिटल वारी या चॅनलमध्ये आपण दुसऱ्यांदा त्या ठिकाणी आवर्जून भेट दिल्याबद्दल दिंडी क्रमांक 76च्या वतीनं, दिंडी क्रमांक 76च्या वतीनं दिंडी चालक राम महाराज खोरसकर आणि सर्व वारकऱ्यांच्या वतीनं आपलं पुनश्च टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत.
धन्यवाद, धन्यवाद माऊली, धन्यवाद.